बाळंतिणीसाठी खास किंवा आजारी माणसासाठी किंवा सर्जरी झालेल्या माणसासाठी खास ही रेसिपी आहे मुगडाळ मेथी. आणि ह्या मेथीमध्ये कुठल्याच मसाल्याचा वापर, लाल तिखटाचा वापर केलेला नाही, मिरचीचा वापर केलेला नाही. ही रेसिपी कशी बनवली आहे आणि टेस्टी कशी बनवलेली आहे त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पुढे पूर्ण पहा. मंडळी, आज आपण ना रेसिपी बनवणार आहे बाळंतिणीसाठी किंवा आजारी माणसासाठी, ज्यांची सर्जरी होते त्यांच्यासाठी, की सपक जेवण म्हणजे अळणी जेवण कसं द्यायचं त्यांना, की त्यांची हेल्थ ही चांगली राहील आणि त्यांना त्रासही होणार नाही आणि बाळंतिणीला पण त्रास होणार नाही आणि बाळालाही त्रास होणार नाही, अशा भाज्या किंवा जेवण आहारात द्यावं. तर पहिला आहारात काय द्यायचंय तर मुगडाळ द्यायची आहे. तर मी मुगडाळ ही 1-1.5 तास भिजवलेली आहे आणि मुगडाळ आणि मेथीची मी भाजी बनवणार आहे. तर ही मेथी मी बारीक स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली आहे. बघा, सपक म्हटलं म्हणजे त्याला थोडी टेस्ट पण आली पाहिजे, बाळंतिणीला पण टेस्ट आली तर ती भरपूर खाऊ शकते. अशा पद्धतीने करायचं आहे. सपक म्हटलं म्हणजे नुसतं असं मीठ घातलं आणि केलं असं नाही, तर त्यांनाही टेस्ट आली पाहिजे, तसं बनवूया आपण. तर घेतलेलं आहे टोमॅटो एक, लसूण बारीक चॉप केलेला, आलं किसलेलं, लसूण आणि आलं बाळाला दूध देतं त्याने मग बाळंतिणीलाही त्रास होत नाही आणि बाळालाही गॅस होत नाही. तूप घेतलेलं आहे, तुपाचा वापर करायचा आहे, 1 चमचा तूप. आणि जर तुमचं सर्जरी झाली असेल तर थोडं तूप घ्या, किंवा तुम्हाला तूप जरी चालत नसेल तर सनफ्लावरचं अगदी पाव चमचा तेल घ्या, जास्त तेल घेऊ नका. आणि जिरं, काळी मिर, काळी मिर बाळंतिणीला किंवा कुठलीही सर्जरीला काळी मिर खूप महत्वाची आहे. तिखट, लाल तिखट मसाले घालायचे नाही. 1 महिना 1.5 महिना तरी बिलकुल आपल्याला बिना मसाल्याचा वापर न करताच आपल्याला बाळंतिणीला किंवा सर्जरी झालेल्या माणसाला जेवण द्यायचंय. तर काळी मिर, जिरं, हळद, धणेपूड आणि मीठ, बस इतकाच वापर करायचा. पण ह्याने सुद्धा भाजी टेस्टी होते. ह्याच्यात फक्त राहिले तर लाल तिखट, लाल तिखट आपल्याला घालायचं नाहीये, तरी सुद्धा आपल्याला ही टेस्टी ही भाजी बनवायची आहे. अगदी जाडसर वरण बनवतात त्याच पद्धतीने, पण अगदी दाटसर अशी बनवायची आहे. चला मग आपण बनवूया आणि कुकरमध्ये बनवायची, झटपट बनवायची. बघा मंडळी, कुकर ठेवलेला आहे आणि कुकर गरम झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण घालून घेऊया हे तूप जे आपण घेतलं, 1 चमचा तूप. तुम्हाला जर सर्जरी झाली असेल तर तूप कमी घालायचं असेल तर कमी तुम्ही घालू शकता. म्हणजे किती, आता हा 1 चमचा आहे तर तुम्ही पाव चमचा एवढं घालू शकता. तेलाऐवजी तुपाचा वापर केलेला चांगला असतो, तर तुम्ही तुपाचा वापर करा. गरम झालेला आहे, लसूण चॉप केलेला, लसूण आणि आलं आणि काळी मिर हे खूप गरजेचं आहे. लहान बाळाला गॅस होत नाही किंवा बाळंतिणीलाही त्रास होत नाही, याची काळजी घेत आपण पहिला लसूण आलं आणि काळी मिरचा वापर करूनच हे स्वयंपाक बनवायचा असतो, हे बाळंतिणीचा आहार बनवायचा असतो. लसूण आल्याचा रंग बदलला की आपल्याला ह्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे, कारण आपण मसाले म्हणजे जे आपण घेतल्यात काळी मिर, जिरे, धनेपूड, जिरेपूड आणि हळद, मीठ हे घालायचंय. तर मसाला हा करपू नये म्हणून आपल्याला पहिला टोमॅटो घालून घ्यायचा आणि मग हे मसाले घालून घ्यायचे. मसाला घातल्यानंतर पटकन परतून घ्यायचा आणि मसाला करपू नये म्हणूनच टोमॅटोवर घातला.
आणि नेहमीप्रमाणे मी आता बोलली आधी पण की लाल तिखटाचा वापर करायचा नाही. आता यावर लगेच सहज आपल्याला ही मेथी घालून घ्यायची. मेथी बारीक चिरून स्वच्छ धुवून घ्यायची, कारण आपण ही बाळंतिणीला किंवा पेशंटला द्यायची असेल तर ही स्वच्छ धुवून घ्यायची, व्यवस्थित परतून घ्यायची. आणि आता मुगडाळ भिजवलेली पण घालून घ्यायची आहे यावरच. अशा पद्धतीने एकदम रसरशीत अशी ही भाजी बनवायची. म्हणजे ही चपाती बरोबर किंवा आता ह्या केनवा राईस बरोबर पण खाऊ शकता. मी केनवा राईस बाउलचा पण व्हिडिओ टाकणार आहे, तो पण तुम्ही बघा पुढे. आणि त्या राईस सोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता. आता व्यवस्थित परतून घ्यायची मेथी. आणि आता ही मुगडाळ जी भिजवलेली आहे ती ह्यामध्ये घालून घ्यायची. हळदीचा वापर थोडा कमीच करायचा, मी पाव चमचाच घेतलेला आहे, कारण बाळाला फिडिंग द्यायचं असते तर मग ते पिवळं मक्षी होतो त्याला लहान बाळाला, म्हणून हळदीचा वापर थोडा कमी करायचा, खूप हळद नाही घालायची, पाव चमचा ठीक आहे. आता मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. आणि आपल्याला जितकं रसा हवा म्हणजे रसरशीत हवी तितकं आपल्याला पाणी घालायचं त्यामध्ये. आता पाणी घालून घेऊया. आणि आता आपल्याला ही 1-2 शिटी काढून घ्यायची. एक शिटी मध्ये पण शिजली जाते, मुगडाळ आहे ती पटकन शिजली जाते, पण थोडासा जाडसर करायचं म्हणून मी 2 शिटी काढणार आहे. 2 शिटी करून घ्यायची. आता झाकण लावून याला शिटी काढून घ्या, झाकण लावून घेऊया आणि मस्त 2 शिटी काढून मग आपली ही मुगाची आणि मेथीची भाजी मस्त तयार होईल. बघा मंडळी, बाळंतिणीसाठी मुगडाळ आणि मेथीची भाजी आपली तयार झालेली आहे. खूप छान, अगदी टेस्टी आणि हेल्दी छान अशी रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.